नमस्कार, मी नेहा पाटील. RRC broadband प्रस्तुत लोकशाहीचा जागर. लोकशाहीच्या हिताचे आणि लोकशाहीच्या समस्या जाणून घ्यायसाठी RRC network तत्पर असते. लोकांच्या समस्या काय, येणारं भावी आमदार कसं असावं आणि त्याबद्दल जेही आपल्या अकोलाचा अजून विकास झालेला नाही आहे त्याबद्दल सविस्तर चर्चा आज आपण करूया आणि आपल्यासोबत थेट नागरिक उपस्थित आहे, त्यांच्याबद्दलच्या समस्या आपण जाणून घेऊया. आपण आज आहोत अकोला शहराच्या मेन चौकात, राजराजेश्वर चौक. राजराजेश्वर महाराजांच्या ज्याही काही समस्या असतील, लोकांच्या काही ज्या समस्या असतील, त्या आपण इथे आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही नागरिक जुडलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूया. यहाँ अभी वोटिंग चालू होगी विधानसभा की, तो अभी आपको ऐसा लगता है कि भावी आमदार अपने ऐसे होने चाहिए जहाँ की अकोला शहर की जो स्थिति है वो थोड़ा काया पलट हो जाए उसकी?
सबसे पहले हमारे जूने शहर की एक ही डिमांड है, यहाँ के रास्ते बहुत ही छोटे हैं, इसको बार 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 हर छोटे मोटे त्योहारों में ट्रैफिक जाम हो जाता है. तो जो भी आमदार आते हैं, हमसे एक ही अपेक्षा है कि वो रोड थोड़े से बड़े कर दिया जाए, तो जो ट्रैफिक वगैरह है, आने जाने की सुविधा जल्दी हो जाए.
इससे पहले आपने कभी जो भी आमदार होके गए हैं उनसे आपने कभी बात छेड़ी है ऐसी कि हमारा?
नहीं, कभी नहीं, कोई मुलाकात नहीं, कोई नहीं, कुछ भी नहीं.
वोटिंग तो आप करते हो?
वोटिंग करते हैं, कोई मुलाकात नहीं है. दिखता ही है सबको, सबको समझ में आता है, बोलने से थोड़ी होता है सब कुछ.
एवढ्या समस्या आहे की आमदार लोक निवडून येतात, काम वगैरे सगळे करतात. फक्त जे माता भगिनीवर जे बलात्कार झालेला आहे हरियलपेठमध्ये, त्याच्या वगैरे. आता तुमच्यासारख्या माता भगिनी आज हिंडून राहिलेल्या आहेत, पण संध्याकाळी 8च्या नंतर तुम्हाला एवढा प्रॉब्लेम असते की टिबल सीट गाडीवर जाणारे हे लोक, प्रशासन हे वगैरे. आता आदरणीय बच्चन सिंग साहेब आलेले आहे 4 महिन्यापासून, फार चांगला आहे, उत्तर प्रदेश सारखं काम आहे. आदरणीय कलेक्टर साहेबाचं नाव नरेंद्रभाई मोदीनं काढलेलं होतं, मोरणा नाव दिलेलं होतं आपल्या प्रवेशद्वारला, कलेक्टर ऑफिसला. आमचं म्हणण्याचा अर्थ आहे, आता तुम्ही लाडली बहीण योजनाचे पैसे टाकलेले आहे, त्या लाडली बहीण योजनेसाठी तुम्हाला माता भगिनींना फक्त 2-2 तास थांबावं लागते आणि 15-15, 20-20 रुपये ॲटोवाल्याला द्यावं लागते. ॲटोवाला भाऊ बहीण असते तुमच्यासारखा माझ्यासारखा, तो सोडून देते. बाकी काही चिडीमार लोक असतात, चिडीमार पथक असतात, दामिनी पथक आहे, सगळ्या माता भगिनी तिथे उपस्थित असतात. तरी पण राजराजेश्वर मंदिरामध्ये आता लक्ष्मीताई ओम प्रकाशजी अग्रवाल गौरक्षण रोड जे होते ते ताई 37 ग्रामाची त्या बाईची पोत दिलेली आहे. त्यासाठी मी SP साहेबांनी प्रयत्न केला, त्या आरोपीला विचारला, त्या आरोपीला शोधून आणलं आणि त्या बाईची पोत वगैरे वापस केलेली आहे. फक्त जे तुम्ही असं प्रशासनचं करतात, आता आदरणीय आमचे अनुप संजयजी धोत्रे जे या वेळेपासून निवडून आलेले आहे, त्यांनी 24 करोड 14 लाख रुपये आणलेले आहे, पाणीच्या टाक्या बनवलेल्या आहे, माता भगिनींना लाडली बहीण योजनाचा देवेंद्रभाई फडणवीस यांना मुख्य त्यांना हे जाणार पेस्टीज, एकनाथ शिंदे वगैरे यांचा काही घेणं देणं नाही आहे. जे शिवराजसिंग चव्हाणनी आणलेलं होतं नरेंद्रभाई मोदी तर्फे, ते त्या गोष्टीसाठी मी आदरणीय देवेंद्रभाई नरेंद्रभाई यांना राज्य में देवेंद्र जी और दिल्ली में नरेंद्र जी. हा. आणि आता आमच्या आधी तिकीट फायनल झालेली आहे. मी एक RSSचा माणूस आहे, मी जास्त नाव सांगणार नाही. माझा दिनेश कन्यालाल बंकुवाले नाव आहे. मी पोलीस मित्र आहोत, सगळ्यांचा मित्र, बहिणीचा मित्र, भावाचा मित्र. फक्त मला पोलीस प्रशासनाला एवढं सांगायचं की महिलाची सुरक्षा झाली पाहिजे. अक्षय शिंदेला फाशी दिली, गोळ्या घाललेल्या, एन्काउंटर दिलेला आहे आपल्या PSI पत्रकार लोकांवर त्यांनी हे केलेलं होतं आणि त्याच्या 18 तासमुळे रिअलपेटमध्ये जे बलात्कार झालेला आहे, आमचे लवाळकर साहेब होते, संतोषभाऊ हिरवळकर होते आणि आमचे सागरभाऊ शिरसाट होते आणि एक शैलेश पाचपोर म्हणून नावाचा एक व्यक्ती आहे, अश्विन दादा शिरसाट आहे आणि आमचे सतीश संजयरावजी कुलकर्णी साहेब अडिशनल SP आहे, DY उपविभागीय अधिकारी, त्यांनी 4 तासामध्ये ते आरोपी शोधून आणले. अशी कारवाई झाली पाहिजे. आणि आमचे आदरणीय स्वर्गीय गोवर्धन मांगीलालजी शर्मा यांनी चांगलं काम केलं, आदरणीय रणजित पाटील साहेबांनी चांगलं काम केलं, पण त्यांचा ते मतभेद मला काही माहिती नाही. आम्ही फक्त नरेंद्रभाई मोदीला पाहून मतदान करतो, ज्यांनी 511 वर्षानंतर राम मंदिराची निर्मिती केली, 370 रद्द केलं. आणि तुमच्यासारख्या पत्रकार बंधू भगिनींना आणि मातांना त्यांना परमनंट करा, त्यांना पगारा नाही हो, चपला घातले. काही पत्रकार मित्र माझे विचारतात, हो, रिटायरमेंट झालो, काही 45 वर्ष झाले मला. आणि शेवटी आणि एक होमगार्ड लोकांना परमनंट करावी एवढी माझी विनंती आहे आदरणीय देवेंद्रभाई फडणवीस साहेबांना, बच्चनसिंग साहेबांना. त्याच्या पहिले जी शिरसाजी साहेब होते, शिवानंदजी वानखडे साहेब होते, वाघमारे साहेब होते. वाघमारे साहेबांनी बहुतेक मला वाटते की नवापुऱ्यामध्ये काही एन्काउंटर वगैरे केला होता ते बारानंतर ते डीजे आणि आमच्या पोलीस डिपार्टमेंटला मारहाण झाली होती. तर त्यासाठी आता एक पत्रकार महिलाला किंवा मुलीला काही होते, केरळमध्ये एक डॉक्टर मॅडमांचा बलात्कार झाला, तर सगळ्या पत्रकार महिलांनी अकोला रुग्णालय जिल्ह्यामध्ये आदरणीय सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात दिग्गज अष्टपुत्रे साहेब त्यांच्यासारखा व्यक्ती भेटणार नाही, कारण की ते डॉक्टर आहे, पण ते मुलीप्रमाणे आणि मुलाप्रमाणे आपल्याला ट्रीटमेंट देतात. आणि आदरणीय अनुपदादा धोत्रे काम करून आलेले आहे. अभयदादाही चांगले व्यक्ती होते, पण अभयदादा पाटीलचा महत्व असं होता ताई की काही त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी की इन्होंने बोले अमुक तमुक की ईट लाई काढ के, तो उस कारण वो अभयदादा, आम्ही अभयदादालाही मानतो, अभयदादाही चांगले व्यक्ती आहे, पण अनुपदादा धोत्रे हे फॉरेनहून आल्यानंतर अकोला राजराजेश्वर नगरीमध्ये जसं तुमचं आगमन झाला तसं त्यांचा राजयोग होता. एवढंच मी सांगू इच्छितो, एवढंच.
या निवडणुकीमध्ये काही पॉलिटिक्स वगैरे असते का असं तुम्हाला वाटते का? फक्त मतं घेऊन जातात?
नाही, काही निवडणूकमध्ये काही पॉलिटिक्स नसते, निवडणुकीमध्ये काही पॉलिटिक्स वगैरे नसते, फक्त जनतेचा एक मत असते. आता तुम्ही माझी बहीण आहे, रक्षाबंधन योजना आहे, लाडली बहीण योजना आहे, फक्त माझ्या माता भगिनी आदरणीय देवेंद्र भाईला असं वाटलं की माझ्या माता भगिनी जेंट्सला का नाही दिलं देवेंद्र भाई फडणवीस? यासाठी दिलं, 70% लोक ड्रिंक मध्ये असतात की ते दारू पिऊन कुठेही झोप. माता भगिनी कशी आहे, कुठेही चार जागी काम करणार, आणि आपल्या लेकराचं पोट भरणार. यासाठी देवेंद्रभाई आणि नरेंद्रभाई मोदी यांनी जनतेना लेडीजच्या खात्यातच पैसे टाकावे. आता माता भगिनींना तो फक्त प्रॉब्लेम आहे आणि बँकेचे अधिकारी लोक चांगले आहे असं नाही आहे. फक्त बच्चन सिंग आपल्याला साहेब आपल्याला अकोल्याला लाभलेले आहे. ते फक्त याच्या पहिले एक नितीन लोहार साहेब होते, जी सिद्धार्थी साहेब होते, मुकेश मारियानंतर हे सगळे साहेब चांगले आलेले आहे. हा. आमचे लोवाळकर साहेब जुने शहर ठाणेदार पोलीस स्टेशन, पारीख समाजाचे आहे, पण ते जात धर्म ठेवत नाही, सगळ्या लोकांना सारखी ट्रीटमेंट देतात. फक्त पत्रकार बांधवांना आणि मीडियावाल्यांना माझी एवढी विनंती आहे की तुम्ही जे दाखवता, जे करतात, त्याच्यावर गव्हर्नमेंटने काही ऍक्शन घेतला पाहिजे आणि त्यांना मान सन्मान दिला पाहिजे.
त्यासाठीच आपला आपला हेतू हाच आहे की लोकशाहीचा जागर आपल्या प्रोग्रामचं नाव आहे. लोकांच्या मनातल्या ज्याही काही चिंता असतील, ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाहीये, त्यासाठी हाच उद्देश आहे की तुमचा ज्याही आता शब्द तुम्ही बोलले हे थेट तिथपर्यंत पोहोचणार आहे. आणि आता आपल्याला असं काय वाटतं की आपल्या मनात भावी आमदारची जागा कोणती आहे, कोण असावं?
भावी आमदार आदरणीय आमचे कृष्णा गोवर्धन मांगीलाल साहेब काही फायनल झालेले आहे, कारण की परवा मानोऱ्याला देवेंद्रभाई फडणवीस जात होते तर अकोल्यामध्ये आले होते आणि आम्ही पत्रकार वगैरे बंधूंना यासाठी माहिती नाही दिली का ते चार घराची बैठक असते, यासाठी आधी देवेंद्रभाई फडणवीसनी डिक्लेअर केलेला आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये देवेंद्रभाई फडणवीस जे म्हणणार पूर्व दिशा आणि सेंटरमध्ये नरेंद्रभाई, एवढाच बोलतो ताई.
Thank you तुम्ही आमच्याशी जुडल्याबद्दल आणि खूप सुंदर माहिती दिली. राजराजेश्वर नगरीमध्ये आलेलो आहोत आणि इथला असा विकास कुठला आहे जो अडखडलेला आहे, जो लोकसभेची निवडणूक झाल्यावर अजून पूर्ण झालेला नाहीये, पण तुम्हाला असं वाटतं की विधानसभेत नेमकं त्याला 100% मिळालं पाहिजे, तुमचं जे वोट आहे ते नक्कीच मार्गी लागलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, इथे पहिली गोष्ट तर इथे ट्रॅफिकची खूप प्रॉब्लेम आहे जुन्या शहरामध्ये. ट्रॅफिकमध्ये कसं इथे ॲटो वगैरे आहे, त्यांना कसं जायला मोकळा जागा नाही आहे लोकांना. काही सण तेव्हाचे कार्यक्रम झाले, त्यांना कसा रस्ता नाही आहे, म्हणजे दुसरा म्हणजे जे जुन्या शहराला सिटीला एकच रस्ता असा मेन रस्ता आहे जो कनेक्ट करतो. तर म्हणजे माझी मागणी अशी आहे सरकारकडून की रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे.
रुंदीकरण झालं.
हा.
आणि दादांची एकच डिमांड आहे की इथे प्रत्येक सण आणि उत्सव अतिशय आनंदाने पार पडतात, पण इथे रोडचं रुंदीकरण झालेलं नाही आहे. रोड आहे मात्र तसाच आहे. लोकसभा येऊन गेली, येणारी आता विधानसभा सुद्धा येते आहे. इलेक्शनसाठी वोट जसं प्रत्येक घरोघरी आपण मागतोय तसं त्यांच्या मागण्या सुद्धा पूर्ण झाल्या पाहिजे. त्याच इंटेन्शननी RRC प्रस्तुत लोकशाहीचा जागर हा एक उद्देश आहे की लोकांच्या समस्या आम्ही थेट शासनापर्यंत किंवा गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचू आणि ज्याही कुठलं निवारण आहे ते आम्ही करू. जो अपनी अकोला शहर आगे बढ़ना चाहिए, अकोला शहर का भी विकास होना चाहिए.
हमें उनका जो बैकग्राउंड है वो भी अच्छा होना चाहिए, जब जाके शहर की हालत भी सही रहेगी, गुंडागर्दी भी कम होगी, तो इस तरह।
राजराजेश्वर चौक मध्ये आहो आणि खूपच समस्या आहेत ज्या जुळलेल्या आहेत. आपल्यासोबत जुळलेल्या आहेत ह्या आजी आणि आजींना बोलायचं आहे. अशी कोणती डिमांड आहे तुमची?
हॅलो, आमचे पैसे नाही आले अजून श्रावण बाळाचे, बुढ्या माणसाचे, म्हाताऱ्या माणसाचे. कधी येतील आमचे पैसे आता श्रावण बाळाचे?
हा, हे जे आहे ना, हे काही लोकांना काही लोकांचे स्वप्न पूर्ण होत आहे आणि काही लोकांची निराशा होत आहे. जेही तुम्ही कुठलीही एखादी एखादी कार्य जर तुम्ही करत असाल किंवा एखादी योजना जर तुम्ही आखलेली आहे, तर तेवढंच तेवढंच निवारण यांचं सुद्धा झालं पाहिजे. लाडकी बहीण तर आलेलीच आहे, श्रावणबाळ कधी येणार आहे? अर्ध समस्या सुटलेली आहे, अर्ध समस्या सुटलेली नाही आहे. आजी थेट स्वतःहून RRCC जुडलेले आहेत आणि आजीला सांगावंसं वाटलं की आमच्या माध्यमातून ही त्यांची जी निवारण इथे झालेली नाही, आमच्या माध्यमातून त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला. Thank you आजी, तुम्ही जुडल्याबद्दल. नमस्कार, RRC में आपका स्वागत है. हम अभी राजराजेश्वर नगरी में आए हैं और यहाँ की जो स्थिति देखते चलते हुए कि अभी भावी आमदार ने क्या करना चाहिए, यानी आपको ऐसा क्या लगता है कि यहाँ के आमदार ने यहाँ की कौन सी स्थिति चेंज करनी चाहिए?
ये यहाँ का जो अतिक्रमण है वो हटाना चाहिए, ट्रैफिक कम करना चाहिए, उसके बाद में साफ सफाई वगैरह करना चाहिए.
अभी जो क्राइम्स चल रहे हैं और अपनी जो भी माता भगिनी, दीदी, बहन घर से बाहर निकलने की अभी किंतु परंतु करती है, उसके बारे में भी सरकार ने कोई?
प्रशासन ने सख्त रहना चाहिए कि जो भी है लफंडर, इनको उठा के अंदर डालना चाहिए.
और आपके मन में कौन सी छवि है कि भावी आमदार अपने कौन होने चाहिए?
भावी आमदार विजय अग्रवाल.
राजराजेश्वर मध्ये अशी कुठली स्थिती आहे की अजून पूर्ण झालेली नाहीये? इलेक्शन येतात आणि इलेक्शन जातात, निवडणूक होते आणि निवडणूक जाते. लोकसभेच्या पाठोपाठ आता विधानसभा येते आहे आणि विधानसभा सुद्धा होऊन जाईल, पण तरी अकोल्याची स्थिती आहे तशीच आहे.
कारण की याला आहे की नाही जनता, मी जनताला दोषी ठरवतो, कारण की जनता कोणती रिएक्शन घेत नाहीये, त्रास सहन करत आहे, ट्रॅफिक मध्ये सहन करत आहे, पार्किंगची म्हणजे व्यवस्था नाही आहे आणि त्याच्यानंतर काही कंप्लेंट करणारा कोणी तयारच नाहीये. ते त्यांच्या ठिकाणी असल्यानंतर त्यांना हलवायला असं कोणी उभं राहत नाहीये. सिटी न्यूजच्या माध्यमातून किंवा आमच्या जनतेच्या माध्यमातून असं कोणी योद्धा नाहीये की बा त्यांना हलवून हे सगळं कार्य पूर्ण करेल आणि हे करायला पाहिजे, आवश्यक आहे. आपली स्थिती खूप बिघडत आहे, कुठे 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 ना कुठे सुधारणा पाहिजे. कोणी ना कोणीतरी एक खंबीर करून उभं राहून झालं पाहिजे.
त्यासाठी आपल्या प्रोग्रामचा RRC network, त्यासाठीच आपला प्रोग्राम आपण हा प्रस्तुत केला आहे की लोकशाहीचा जागर, तुमच्या समस्या थेट पोहोचवणे आणि तुमच्या समस्यांचं निवारण करणे, लोकांच्या मनातले प्रश्न विचारणे, बस हाच एक इंटेन्शन आहे. तुमच्या अजून काय मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झालेल्या आहेत?
मागण्या तर मी सर जनतेच्या हिशोबानंच मागणार आहे, कारण की जनता भव्य तर सुखी राहिली पाहिजे. ट्रॅफिकचा त्रास म्हणा, बाकीच्या कोणाला अवैध वागणूक नाही, मोकळेपणा सगळं स्थिरपणा राहिला पाहिजे, सगळ्या अडचणी दूर केल्या पाहिजे. सर्वात जास्त अतिक्रमणावर जास्त करून जोर दिला पाहिजे की जेणेकरून पब्लिकला त्रास झाला नाही पाहिजे. व्यवस्थित आई बहिणाला उतरताना, ॲटोतून चढताना हानी नाही झाली पाहिजे, बस तेवढी मागणी.
एकच समस्या आहे. अकोला पश्चिम मध्ये आपण जुन्या शहरमध्ये इथं आलो आहोत. राजराजेश्वर मंदिर हा चौक आहे इथला. इथे ट्रॅफिकचा खूप जास्ती प्रॉब्लेम होतो आहे. जेव्हा ऑटोमधून ताई, बहिणी, दादा कोणीही उतरतात तेव्हा त्यांना इकडे उतरण्याची अगदी सोय नाही आहे. इथलं अतिक्रमण कधी हटवलं जाईल? शहराचा विकास होतोय का नक्कीच? लोकसभेच्या पाठोपाठ आता विधानसभा येते आहे, तरी नागरिकांच्या समस्या अजून सुटलेल्याच नाही आहेत. तसंच आपल्यासोबत आणखी आणखी काही नागरिक जुळले आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. आप वोटिंग देते हो, इलेक्शन के लिए सब आते हैं, लेकिन ऐसा बोलते हैं कोई कि ये जो आपकी जगह है ये आपकी परमानेंट है? परमानेंट है, फुटपाथ की जगह है तो।
कमिटी आल्या कभी भी.
हाँ, ओके, ठीक है. तो ऐसा क्या लगता है आपको कि यहाँ की स्थिति थोड़ी चेंज होनी चाहिए?
एकदम बड़े बनने होना और अच्छा होने होना और कुछ नहीं बस भाई. क्या कुछ ही नहीं अकोला के अंदर, कुछ ना बनता ना कुछ अच्छा होता ना कुछ ही नहीं होता.
तो वही होना चाहिए.
हाँ, वो हिसाब से.
तो ऐसा क्यों नहीं हो रहा?
क्यों नहीं हो रहा, हमको क्या पता. नहीं करने वाले नहीं कर रहे होंगे, हमारा तो मैटर ही नहीं है इसके अंदर.
आपका स्वागत है. सर, भावी आमदार कोण झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हे सर्व लाडकी बहीणचे पैसे सर्वांना मिळून राहिले आहे, त्या कारणानं शिंदेलाच वोट मिळणार आहे, पण हे नक्की आहे. कारण की ते आता सध्या लेडीज मॉमेडियनची बी गर्दी ते लाडकी बहीणसाठी आहे. अर्धे अर्धे टक्क्यानं वोट त्यांनाच जाणार आहे. शिंदे साहेब शिवराज समजून झाला.
डिमांड कुठली नाहीये. लोकसभेनंतर विधानसभा येते आहे, पण ही स्थिती अजून तशी तशीच आहे. तुमचं हे जे दुकान आहे हे असंच असंच आहे, त्याच्यामध्ये कुठला चेंज नाही, रोडमध्ये कुठला चेंज नाही. तुम्हाला वाटत नाही असं की काही अकोला ही वेगळी व्हायला पाहिजे? अमरावती आपल्या पाठीमागून, अमरावतीने आज पट्टा गाठलेला आहे.
खरं सांगायचं आता का तर अकोल्याचा विकास याच्यासाठी होत नाही की अकोल्यात पुष्कळ आंदोलन <laughs> येऊ द्या असं काम आहे, म्हणून त्या कारणानं अकोल्याचा विकास.
कशा प्रकारे येऊ द्या, काय येऊ द्या?
आता काय येऊ द्या बोलत, सगळ्याला समजते, सांगून काही फायदा नाही. सर्वांनाच समजते की काहून विकास काहून नाही होत म्हणून. विकासाचे निधी वगैरे येतात, ते तिथपर्यंत काम होत नाही, सारे तेच खाऊन बसून जातात.
तेच ना मग, हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना.
थांबलं पाहिजे.
तर थांबेल तर विकास होईल ना याचा.
थांबेल तर विकास होणार आहे ना, पण ते पैसा आल्याच्या बाद तो विकास कामात
यासाठी, या विकासासाठी तुमचा हातभार खूप लाख मोलाचा आहे. ही आहे जनता. जनता जर पुढे जाईल तर विकास होईल.
जनता पुढे जाईल तर जनताजवळ पाय, जनता तर सहकार्य करायला तयार आहे, पण ते नाही करत ना सहकार्य, विकास करत नाहीत ना. त्यात ना करप्शन जास्त आहे ना.
अगदी बरोबर. जनता सहकार्य द्यायला तयार आहे, पण करप्शन कुठेतरी मागे पडते आहे, विकास होत नाही आहे.